भूषण कुलकर्णी कृपया व्यासपीठावर यायचंय. विलास मातले कृपया व्यासपीठावर यायचंय.
अगदी जलद गतीनं आपल्याला हे जे गोविंदा पथक आहे सलाम करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी टॉप आणि त्याचबरोबर यशस्वी सलामी आपल्याला पाहायला मिळते. अगदी जोरदार टाळ्या होऊ द्या त्या गोविंदा पथकासाठी. दापोलीकर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
च्या डाव्या बाजूला व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिलांसाठी ती जागा राखीव आहे, कृपया सहकार्य करा. श्रीदेवी मरीआई प्रतिष्ठान दापोली आयोजित रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व गोविंदा पथकांना एक सुवर्ण संधी. रत्नागिरी जिल्ह्यातील सगळे पथक या ठिकाणी आवर्जून सहभागी होतात अशी ही स्पर्धा जिल्हास्तरीय दापोली प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस. काही क्षणातच पुन्हा एकदा श्री छत्रपती शिवाजी महाराज गोविंदा पथक मार्कंडी चिपळूण हे गोविंदा पथक धावत येऊन थर रचणार आहेत आणि त्यांची वेळ त्या ठिकाणी काउंट केली जाईल.
यानंतर मी विनंती करतो सनी, आपण पुढील सूत्रसंचालन सूत्रसंचालनाचा भाग.
या ठिकाणी अगदी धाव देऊन जो प्रयत्न आपल्याला बघायला मिळू शकेल तर छत्रपती शिवाजी महाराज गोविंदा पथक मार्कंडी चिपळूण भन्नाट वेग मात्र या ठिकाणी पकडलेला आहे. अगदी एक थर यशस्वी, दुसरा थर देखील यशस्वी, तिसरा थर आपण बघतोय चौथा आणि यशस्वी पाचवा थराची सलामी. चला एकदा जोरदार टाळ्या उद्या.